नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र शासन यांची ॲड इथे प्रसिद्ध झालेली आहे. त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. आयुक्त आदिवासी विकास, महाराष्ट्र राज्य, नाशिक, आदिवासी विकास भवन, पहिला मजला, गडकरी चौक, जुना आग्रा रोड, नाशिक यांचं 5 ऑक्टोबर 2024चं हे परिपत्रक जाहीर झालं आहे. गट ब अराजपत्रित संवर्ग आणि गट क संवर्गसाठीची ही भरती इथे निघालेली आहे. तर वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, संशोधन सहाय्यक, उपलेखापाल, मुख्यलिपिक, सांख्यिकी सहाय्यक, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक नॉन पेसा, वरिष्ठ लिपिक, सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, लघुटंकलेखक आणि गृहपाल असे पदांची भरती इथे निघालेली आहे. महत्त्वाची वेबसाईट आहे ww.tribal.maharashtra.gov.in आणि 12/10 म्हणजे 12 ऑक्टोबरपासून फॉर्म फिलिंग इथे चालू होणार आहे. सो ऑनलाईन पद्धतीने अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याची दिनांक व वेळ आहे 12/10/2024. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची अंतिम तारीख आहे 2/11/2024. सो यात वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक S14 त्यांचं पे स्केल असणार आहे. टोटल 7 वॅकन्सी या पदाच्या आहेत. नाशिक विभागीय विभागातील रिक्त पदे आहेत. अप्पर आयुक्त आदिवासी विकास, नाशिक या भागासाठीच्या या जागा आहेत. त्यानंतर संशोधन सहाय्यक यांच्या टोटल 4 जागा आहेत. उपलेखापाल मुख्यलिपिक यांच्या टोटल 16 जागा आहेत. आदिवासी विकास निरीक्षक यांची टोटल 1 जागा आहे. वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक यांच्या टोटल 61 जागा आहेत. लघुटंकलेखक टायपिस्ट यांच्या टोटल 3 जागा आहेत. गृहपाल वॉर्डन मेल यांच्या टोटल 14 जागा आहेत. गृहपाल स्त्री यांच्या टोटल 10 जागा आहेत. अधीक्षक पुरुष सुप्रिटेंडंट मेल यांच्या टोटल 9 जागा आहेत. अधीक्षक स्त्री यांच्या टोटल 17 जागा आहेत. ग्रंथपाल लायब्ररियन यांच्या टोटल 24 जागा आहेत. प्रयोगशाळा सहाय्यक यांच्या टोटल 12 जागा आहेत.
ठाणे या विभागासाठी वरिष्ठ आदिवासी निरीक्षक टोटल 3 जागा, संशोधन सहाय्यक टोटल 7 जागा, उपलेखापाल यांच्या टोटल 7 जागा आहेत, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी यांच्या 57 जागा, गृहपाल पुरुष यांच्या टोटल 16 जागा आहेत, गृहपाल स्त्री यांच्या टोटल 5 जागा आहेत, अधीक्षक पुरुष टोटल 16 जागा, अधीक्षक स्त्री टोटल 27 जागा, ग्रंथपाल टोटल 15 जागा आहेत, सहाय्यक ग्रंथपाल 1 जागा आहे, प्रयोगशाळा सहाय्यक 13 जागा आहेत, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी टोटल 21 जागा आहेत, कॅमेरामॅन कम प्रोजेक्ट ऑपरेटर 1 जागा आहे. अपर आयुक्त आदिवासी विकास अमरावतीसाठी सुद्धा या जागा आहेत. तो इथे प्रत्येक डिव्हिजन वाईज तुम्ही जागा चेक करू शकणार आहात. आता प्रत्येक पोझिशनचं एज्युकेशन क्रायटेरिया काय आहे याबद्दलची माहिती आपण बघूयात. सो शैक्षणिक अर्हता या पदांसाठी जी आहे, तर वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान द्वितीय श्रेणी कला, विज्ञान, वाणिज्य किंवा विधी पदवी किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची शिक्षण किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची शारीरिक शिक्षण पदवी असणं गरजेचं आहे. संस्थात्मक व्यवस्थापन, शैक्षणिक प्रशासन, तपासणी आणि सवयी आणि खेळासाठी योग्यता याचा अनुभव असलेल्या उमेदवारांना प्राधान्य इथे देण्यात येणार आहे. संशोधन सहाय्यक या पदासाठी possesses a degree of a recognized university, provided that preference may be given to those candidate who possesses degree either in the subject of mathematics, economics, commerce and statistics. त्यांना प्रिफरन्स दिला जाणार आहे. उपलेखापाल मुख्यलिपिक possesses a degree of a recognized university, provide that preference may be given those candidate who possess postgraduate degree or degree in education. तर यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. आदिवासी विकास निरीक्षक possesses a degree in a recognized university, provided that preference may be given to those candidate who possesses postgraduate degree or degree in education.
वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक possesses a degree of a recognized university, provided that preference may be given to those candidate who possesses mathematics, economics and commerce and statistics मध्ये असेल त्यांना प्रेफरन्स दिला जाईल. लघु टंकलेखक यांचं सेकंडरी स्कूल सर्टिफिकेशन पाहिजे. त्याचबरोबर 30-40ची 80 words per minutes shorthand and speed of not less than 40 words per minutes English typewriting and 30 per minutes in Marathi. 30-40चं मराठीचं गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेशन त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. अधीक्षक पुरुष यांच्यासाठी possesses a degree of a recognized university in social welfare or social welfare administration or tribal development or tribal ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये त्यांच्याकडे डिग्री असणं गरजेचं आहे. अधीक्षक स्त्रीसाठी सुद्धा सेम आहे, ट्रायबलमध्ये डिग्री त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. गृहपाल possesses post graduate degree or recognized university in social welfare or social welfare administration or tribal welfare development or tribal welfare ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये त्यांच्याकडे डिग्री असणं गरजेचं आहे. गृहपाल स्त्रीसाठी सुद्धा तेच आहे. ग्रंथपाल असेल तर लायब्ररी सायन्स किंवा लायब्ररीमध्ये डिप्लोमा किंवा डिग्री त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. सहाय्यक ग्रंथपाल यांचं pass SSC examination and certificate in library ट्रेनिंगमध्ये असणं गरजेचं आहे. प्रयोगशाळा सहाय्यक have passes SSC examination त्यांची पास असणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन कम प्रोजेक्ट ऑपरेटर तर 10वी आणि प्लस 3 वर्षाचा डिप्लोमा किंवा डिग्री फोटोग्राफी आणि याच्यात प्रिंटिंग किंवा याच्यात असेल तर त्यांना प्राधान्य देण्यात येईल. कनिष्ठ विस्तार अधिकारी, those who have completed a degree in any discipline from a recognized university or possesses any other qualification declared equivalent by government of in this regard. तर कोणत्याही विद्यापीठाची डिग्री यांना चालणार आहे. उच्च लघुटंकलेखक वेतन श्रेणी तर शॉर्टहँड यांच्याकडे असणं गरजेचं आहे. मराठी इंग्लिश टायपिंग यांच्याकडे असणं गरजेचं आहे. निम्न श्रेणी यांच्यासाठी सेकंडरी स्कूल प्लस मराठी इंग्रजी टायपिंग यांच्याकडे असणं गरजेचं आहे. सो अशा पद्धतीने प्रत्येक पदाची एज्युकेशन क्वालिफिकेशन आपण इथे बघितलं. सो संगणक आधारित एक्झाम इथे कंडक्ट केली जाणार आहे. लेखी परीक्षा 200 गुणांची असेल, त्यात मराठी 50, इंग्रजी 50, सायन्स सामान्य ज्ञान 50, बौद्धिक चाचणी 50 आणि 120 मिनिटं हे दिले जाणार आहेत.
लघुटंकलेखक, उच्च श्रेणी लघुटंकलेखक आणि निम्नश्रेणी लघुलेखक यांची 100-100 मार्काची असणार आहे, 60 मिनिटाची आणि त्यांची स्किल टेस्टसुद्धा येथे घेतली जाणार आहे. तर प्रयोगशाळा सहाय्यक यांची 200 मार्काची एक्झाम असेल. कॅमेरामॅन, प्रोजेक्ट ऑपरेटर यांचीसुद्धा 200 मार्काची एक्झाम इथे कंडक्ट केली जाणार आहे. अमागास यांना 1000 रुपये फीज असेल. परीक्षा शुल्क मागास असतील तर त्यांना 900 रुपये असतील. नॉन रिफंडेबल हे फी स्ट्रक्चर असणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.